नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. सन दोन हजार सव्वीसपासून जुनी पेन्शन योजना पुन्हा एकदा सुरू होणार आहे. याबाबत सुप्रीम कोर्टाच्या निकालानंतर सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारचा मोठा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला जाणार आहे. या संदर्भातील सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर केंद्र सरकारने असेही जाहीर केले आहे की सन दोन हजार सव्वीसमध्ये देशात जुनी पेन्शन योजना पुन्हा लागू केली जाणार आहे. सर्व केंद्रीय कर्मचाऱ्यांना याचा फायदा होणार आहे. आवश्यक प्रक्रिया आणि विशिष्ट मार्गदर्शन तत्त्वे लवकरच जारी केले जाणार आहेत. भारतामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांचे एक मोठे स्वप्न असते, ते म्हणजे निवृत्तीच्या नंतर जीवनमान आर्थिकदृष्ट्या सुरक्षित असावा. यासाठी जुन्या पेन्शन योजनेची मागणी गेल्या काही वर्षात अधिक तीव्र झाली आहे. प्रत्येक सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मुख्य चिंता म्हणजे निवृत्तीनंतर त्यांच्या उत्पन्नाचे काय होईल. पूर्वी जुनी पेन्शन योजना ही चिंता कमी केली होती, परंतु ती बंद केल्याने कर्मचाऱ्यांमध्ये असुरक्षितता वाढली होती. याच संदर्भात सुप्रीम कोर्टाने सरकारला जुनी पेन्शन प्रणाली पुन्हा लागू करण्याचे निर्देश दिले आहेत. म्हणूनच सन दोन हजार सव्वीसमध्ये जुनी पेन्शन योजना पुन्हा सुरू होण्याची शक्यता आहे. केंद्र सरकारने सन दोन हजार सव्वीसपासून हळूहळू जुन्या पेन्शन योजनेची अंमलबजावणी करण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे.